आईबाबांचा होकार मिळाल्याने प्रिया खूप खुश होती. तिथे अनुजनेही आपल्या आईबाबांचा होकार पटकावला होता. सगळं काही मनासारखं घडलं होतं. दोघेही भविष्याच्या स्वप्नात रंगून गेले होते आणि अनुजचे अमेरिकेला जाणे येऊन ठेपले. सामानाची आवराआवर सुरू झाली. प्रियाही अनुजला मदत करत होती. प्रियाच्या आईने आपल्या हाताने बनवलेल्या नारळाच्या वड्यांचा डबा अनुजला सुपूर्त केला आणि एके दिवशी स्वारी एअरपोर्टला निघाली. अनुजला सोडण्यासाठी अनुजचे आईबाबा आणि प्रिया आले होते. आईबाबांचे डोळे पाणावले होते. अनुजही एकुलता एक मुलगा होता. एवढे दूर जाणार म्हणून त्यांचा जीव कासावीस झाला होता. पण अनुजने भावनिक न होता आईबाबांचा आशीर्वाद घेतला आणि अनुज प्रियाकडे वळला तर तिच्या डोळ्यांत अश्रूंचे ढग दाटून आले. हे पाहून, अगं वेडाबाई, रडतेस का? असे म्हणताच प्रियाच्या अश्रूंचा बांध फुटला. काळजी घे अनुज. अगं हो, घेईन काळजी. आणि तू पहिली रडायचे बंद कर बरं. बरं, तू इथली काळजी करू नकोस आणि फोन करत जा. हो हो, करत जाईन. अगं मी दूर कुठे जातो, मी तर तुझ्या जवळच असणार आहे, तुझ्या मनात. आणि आपण मनातून कोठे दूर गेलो. हो, बरोबर आहे तुझं अनुज. आणि हो, माझी आठवण काढत बसू नको, उगीच मला उचक्या लागतील. म्हणजे मी तुला विसरून जाऊ? नाही नाही. तू पण ना, अगं आठवण आली की तुझ्या डोळ्यातल्या गंगा जमुना कोण रोखणार? अनुज, तू पण ना, मस्करी काय करतोस? बरं, नाही करत. बरं, निघतो मी, उशीर होईल. हो, काळजी घे आणि फोन करेन आणि तूही काळजी घे. आणि अनुज निघाला. प्रिया त्याला पाहत राहिली. तो दिसेनासा झाला. थोड्याच वेळात अनुजच्या अमेरिके स्वप्नांनी गगनभरारी घेतली आणि प्रिया घरी परतली. ती खूप निराश झालेली. ती रात्र तर तिने आठवणीतच काढली. असेच दोन दिवस झाले तरी तिचा चेहरा पडलेला होता. आईबाबांनी आणि अनुजने समजूत घातली तेव्हा ती कुठे पूर्वपदावर आली. अनुजच्या फोनची तर ती डोळ्यात तेल घालून वाट पाहत असे. एकदा का फोन वाजला की तिच्या गालावरची खळी आपणच खुलायची. मग काय, मनसोक्त गप्पा व्हायच्या.
तिथे अनुजही प्रियाला खूप मिस करत होता. कधी एकदा प्रियाचा आवाज ऐकतो असे त्याला व्हायचे. न चुकता तो प्रियाला फोन करीत असे. असेच दिवस जात होते. दोघेही दूर असूनही मनातल्या भावना एकमेकांना जाणवत होत्या. प्रियाला अनुजच्या भेटीची उत्सुकता वाढत होती. दोन वर्षांनी ती अनुजला प्रत्यक्षात पाहणार होती. पण कशी असेल त्यांची दोन वर्षांनी होणारी पहिली भेट? दोन वर्षांनंतर. तापलेली जमीन जशी पावसाच्या पाण्याने तृप्त होते, तशीच स्थिती प्रियाच्या अनुजच्या आठवणीने आणि त्याच्या भेटीसाठी झाली होती. आणि तो दिवस आला. पहाटे चार वाजता अनुजचे विमान भारतात उतरले. तिथे अनुजच्या येण्याच्या खुशीनेच प्रियाच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. त्याच्या बोलण्यानुसार संध्याकाळी चार वाजता कॅफेमध्ये भेटायचे ठरले होते. प्रियाच्या तर चेहऱ्यावर आज सुख ओसंडून वाहत होते आणि ते पाहून तिचे आईबाबाही सुखावले होते. संध्याकाळी चार वाजताचा भेटीचा वेळ होता, पण प्रिया अनुजच्या भेटीच्या ओढीने साडेतीन वाजता पोहोचली. ती मनातून अनुजला पाहण्यासाठी आतुर झाली होती. ती एका टेबलावर बसली. परत परत घड्याळाकडे तिचे लक्ष जात होते. परत एकदा तिने नजर टाकली तर चार वाजायला पाच मिनिटे होती. तिने आपले डोळे बंद केले आणि उघडले तर तिला अनुज येताना दिसला. ती आनंदाने खुर्चीवरून उठली. तोपर्यंत अनुज तिच्यासमोर उभा होता. त्याला पाहताच तिच्या डोळ्यांत पाणी आले. ते पाहून अनुज म्हणाला, अरे आता मी आलो तरी रडतेस? वेड्या, ते आनंदाचे अश्रू आहे, मी रडत नाही. ते जाऊ दे, तू कसा आहेस? मस्त. आणि तू? मी पण मस्त. बसूया? दोघेही बसले. अनुजने प्रियाची आवडती कॉफी ऑर्डर केली. अनुज, तुला माहीत आहे मी किती किती मिस केलं तुला. हो का? बरं आहे मग, पण मला तर उचक्या लागल्याच नाही. अनुज, तू पण ना, म्हणजे तू नाही केलंस मिस मला?
नाही, तेवढा वेळ नाही भेटला. अनुज, मला माहीत आहे केलं असशील का नाही. मी चांगली ओळखते तुला. हो का? बरं, काका काकू कशा आहेत? दोघेही मस्त आहेत. तू येणार म्हणून एवढे आनंदित आहेत ना. बरं प्रिया, ही बॅग घे. हे काय? तुझ्यासाठी परफ्यूम आणि काका काकूंसाठी ड्रायफ्रूट्स. माझं बरं आहे, पण आईबाबांचे इथे कशाला? घरी येणार नाही का? अगं येणार ना. हो, आता तर तुला यावंच लागेल आणि तेही खूप वेळा. म्हणजे प्रिया? अरे आपण आता लग्न करणार म्हणजे येणं जाणं राहणार ना जावई साहेब. लग्न? हो लग्न. तूच नाही का सांगितले होते बाबांना की अमेरिकेतून दोन वर्षांनी आल्यावर लग्न करणार, म्हणून माझ्या घरी तर तयारी सुरू झाली, म्हणजे माझ्या दागिन्यांची वगैरे. आणि तुला माहीत आहे का, लग्नात काहीही कमी पडू नये म्हणून बाबांनी मी नको म्हणत असताना आपली एफडी तोडली. हे सारं ऐकून अनुज गप्प झाला. हे पाहून प्रियाने अनुजला म्हटले, काय कुठे हरवलास? नाही, कुठे नाही, पण लग्नाची तयारी एवढ्यात का? अजून लग्न कुठे ठरलं? माझी आई म्हणते लग्न करणाऱ्या लोकांनी आपली तयारी पहिलेच करावी, उगीच मग गडबड नको. आणि लग्न काय, आता तू आलास म्हणजे तुझे आईबाबा आणि माझे आईबाबा ठरवतील. पण एवढ्या लवकर तयारी कशी होणार? तयारी करायला काय, एक काम कर, उद्या तू तुझ्या आईबाबांना आमच्या घरी घेऊन ये, उगीच उशीर नको. नाही पण प्रिया, मला असं वाटते की आपण उगाच घाई करतोय. म्हणजे अनुज? प्रिया, खरं सांगू तर मला अजून दोन तीन वर्ष लग्न नाही करायचं. काय? पण का अनुज? प्रिया, मी तुला कारण नाही सांगू शकत, पण मला असे वाटते की आपण दोन तीन वर्ष थांबलो तर. पण का अनुज, काय प्रॉब्लेम आहे? काही असेल तर मला सांग, आपण सॉर्ट करू. नाही प्रिया, तसा काही प्रॉब्लेम नाही, पण मला एवढ्यात लग्न नाही करायचे.
पण का अनुज? काही कारण नक्कीच असेल. पैशांची कमतरता असेल तर आपण साधे लग्न करू, मला काही प्रॉब्लेम नाही. नाही, पैशांची कमतरता नाही, पण मला एवढ्यात लग्न नाही करायचे. अरे, तूच तर बाबांना सांगून गेला होतास आणि आता तुला आणखी दोन तीन वर्ष थांबायचं आहे. पण का? तुला माहीत आहे माझ्या घरी स्थळं येतात. त्यांना बाबांनी सांगून टाकले आहे की मी माझा जावई शोधला आहे. तो नोकरीसाठी परदेशी असतो. तो आल्यावर आम्ही ह्याच वर्षी लग्न करणार. आणि तुला माहीत आहे का, येत्या दोन दिवसात आई बाबा तुमच्या घरी बोलणी करण्यासाठी जाणार आहे. आता मी त्यांना काय सांगू की तुला लग्न नाही करायचं एवढ्यात? पण का ते मला माहीत नाही. हे बघ प्रिया, मी तुला आता एवढंच सांगू शकतो आणि दोन तीन वर्षांनी लग्न करू. तुझा माझ्यावर विश्वास नाही का? आहे, पण तू हे का सांगतोस? त्याचे कारण पण कळायला हवे ना? हे बघ प्रिया, तू कुठलाच वाईट विचार मनात आणू नको. तुझा अनुज तुझ्यापासून कधीही दूर जाणार नाही. लग्न करेन तर तुझ्याशी, पण आता नाही, हे मात्र खरे आहे. पण का? नाही सांगू शकत. प्लीज मला समजून घे. हे सर्व ऐकून प्रियाचे डोळे पाणावले. ती त्याच स्थितीत बोलू लागली. आणि मला कोण समजून घेणार? आजच्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहत होते, ते फक्त काय हे ऐकायला? सॉरी प्रिया, मला माहीत आहे तुला खूप वाईट वाटत आहे, पण मी माझ्या निर्णयाशी ठाम आहे. हे ऐकताच प्रिया काहीही न बोलता निघून गेली आणि अनुज तिला थांबवण्यासाठी हाक देत राहिला, प्रिया, प्रिया. काय असेल कारण की अनुजला आपल्या लग्नाचे मत बदलावे लागले आणि जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रियाचे मन दुखवावे लागले. प्रिया अनुजला भेटून घरी परतली. घरात पाऊल टाकताच तिला आई दिसली. तिने आईला घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. तिचे असे रडणे आईला काही समजेना. जाताना तर ती खूप खुश होती आणि आता? आईने तिला विचारले, काय झालं प्रिया, अशी का रडतेस? तिचा रडण्याचा आवाज ऐकून प्रियाचे बाबाही बाहेर आले.
काय झालं बेटा, का रडतेस? अहो पहा ना, मी विचारले तर फक्त रडतच आहे. आईने तिला सोफावर बसवले. एका बाजूने बाबा आणि दुसऱ्या बाजूला आई तिला सावरत होते. प्रियाने रडत रडत सारी गोष्ट त्यांच्या कानावर घातली. हे सारे ऐकून आई हतबल झाली आणि बाबांचा तर पाराच चढला. काय काय समजतो तो स्वतःला? अमेरिकेची हवा गेली वाटतं कानात. पण तू काळजी नको करूस, त्याच्या डोक्यातली हवा मला माहीत आहे कशी काढायची. तिथे अनुजही दुखावला होता. आज प्रथमच त्याने प्रियाला एवढे दुखावले होते. प्रियाचा तो केविलवाणा चेहरा त्याच्यासमोरून जात नव्हता. त्याने प्रियाच्या तिथून जाण्यानंतर खूप वेळा तिला फोन लावला, पण तिचा मोबाईल स्विच ऑफ लागला. तो मनातल्या मनात देवाला साकडे घालत होता. हे देवा, तुला तर माहीत आहे माझे प्रियावर केवढे प्रेम आहे, पण आज जे मी प्रियाला सांगितले ते सुद्धा माझा नाईलाज होता. प्लीज देवा, प्रिया मला समजून घेऊ दे. एवढ्यात त्याच्या फोनची रिंग वाजली. लगेच त्याने मोबाईल पाहिला तर प्रियाच्या बाबांचा फोन होता. हे त्याला अपेक्षितच होते. त्याने फोन उचलला आणि प्रियाच्या बाबांनी न थांबता त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. अनुज काहीही न बोलता गप्प राहून सर्व ऐकत होता. त्याच्या गप्प राहण्याने बा प्रियाच्या बाबांचा पारा आणखी चढला. ते रागातच म्हणाले, काय रे, आता का नाही बोलत? मागणी घालायला आलेलास तेव्हा तर मोठ्या प्रेमाच्या गोष्टी सांगत होतास की मी तुमच्या प्रियाला नेहमी खुश ठेवीन. मग आता काय झालं की अमेरिकेची हवा गेली? हे बघा काका, तुमचा राग मी समजू शकतो आणि तुमचं बरोबर आहे, पण माझेही काही कारण असेल ना, म्हणून तर मी हे सर्व करतो आहे. मग सांग ना, कसलं कारण? की तेथे संसार नाही थाटलास? नाही काका, एवढा विश्वासघात मी प्रियाशी नाही करू शकत. मग आता काय करतोयस? काका, मी तिच्याशी लग्न करणार, पण आता नाही, अजून काही वर्षांनी. आणि आता वेळही कमी आहे. मी फक्त दहा दिवसांसाठी आलो आहे. अजून आठ दिवस आहे. पाहिजे तर कोर्ट मॅरेज करू. तुला वेळ नसेल तर.
काका, अहो एवढ्या गडबडीत करण्याची काहीच गरज नाही. आम्ही मस्त धमाकेदार लग्न करणार असे आमचे दोघांचे स्वप्न आहे. स्वप्न आहे ना, मग पूर्ण कधी करणार? काका, तेच तर मी सांगतो, आणि काही वर्षांनी. आता तू जाणार आणि दोन वर्षांनी येणार. अरे वयात आलेल्या मुलीचे लग्न त्याच वयात व्हायला हवे आणि आम्ही तुझ्या भरोशावर आमच्या मुलीला ठेवायचे. मला तिचे ओझे नाही, पण तुझ्या ह्या बदलत्या मतावर आता माझा विश्वास नाही. दोन दिवस देतो तुला, विचार कर आणि मला तुझा निर्णय कळव. वाट पाहीन तुझ्या फोनची, फक्त माझ्या मुलीच्या सुखासाठी. आणि प्रियाच्या बाबांनी रागाने फोन ठेवला. इथे प्रियाला एकच प्रश्न सतावत होता की असे कोणते कारण आहे जे त्याच्या प्रेमावर भारी पडले आहे आणि जे अनुज तिलाही सांगत नाही. एवढे आपले प्रेम कमजोर आहे का? तिने आपला मोबाईल ऑन केला तर अनुजचे वीस मिस कॉल येऊन गेले होते. ती भावूक झाली. तिने त्याला फोन लावला. तिचे नाव मोबाईलवर झळकताच त्याने पटकन उचलला. हॅलो. ती रडायला लागली. अनुजही तिचा रडवेला आवाज ऐकून रडू लागला. हे बघ प्रिया, रडू नकोस. मग तू असा का वागतोस? एवढे दिवस तू दूर होतास तेव्हा तुझ्या आवाजाने मला तुझा सहवास जाणवत होता, पण आज तुला भेटून सुद्धा एकटे वाटते मला. प्रिया, तू एकटी नाही आहेस. तुझा अनुज तुझ्यासोबत नेहमी असणार. मग लग्न करायला का नकार देत आहेस? प्रिया, मी नकार कुठे देतोय आणि दोन तीन वर्षांनी करू आपण लग्न. पण आता का नाही? तूच म्हणाला होतास ना की दोन वर्षांनी. प्रिया, मला सर्व मान्य आहे, पण. पण काय अनुज? की आपलं प्रेम एवढं कमजोर झालंय? नाही प्रिया, ते कधीच कमजोर होणार नाही. आपण पाहिलेली सर्व स्वप्न पूर्ण होतील, पण आता नाही प्रिया. म्हणजे तू माझं ऐकणार नाही? तसे नव्हे प्रिया, तुझ्यासाठी काही पण. मग आता काय झालं? अनुज थोडा वेळ गप्पच राहतो. त्याची ही शांतता प्रियाला अजून दुःख देत होती. अनुज, गप्प का आहेस? बोल ना काहीतरी.
काय असेल अनुजचा निर्णय? खरंच त्याचा निर्णय बदलेल आणि वेळ त्याला प्रियापासून दूर जाण्यापासून रोखू शकेल? असे म्हणतात की काळ आला की वेळही धावून येते. तसेच काहीसे प्रियाच्या बाबतीत घडले, जे तिला सहन होत नव्हते. अनुजशी बोलूनही अनुजने आपला निर्णय काही बदलला नाही. प्रियाच्या बाबांनी निर्णयासाठी दिलेली वेळही निघून गेली आणि अनुज अमेरिकेला निघून गेला. हे सर्व प्रियाच्या सहनशक्तीच्या बाहेर होते. जे काही चालले ते तिला काहीच कळत नव्हते. तिला राहून राहून एकच प्रश्न सतावत होता, तो म्हणजे असे कोणते कारण जे अनुजला प्रियापेक्षा मोठे वाटत होते. जेव्हापासून अनुजचा निर्णय ऐकला त्या दिवसापासून ती स्वतःच हरवत जात होती. हसणे नाही, बोलणे नाही, गुपचूप खोलीत राहणे. ऑफिसला सुद्धा ती चार पाच दिवस गेली नाही. जसे तिचे आयुष्यच थांबले होते. तिची ही अवस्था पाहून प्रियाचे आईबाबाही आतून तुटले होते. अशाच एका संध्याकाळी प्रिया आपल्या खोलीत अंधारात बसलेली आईला दिसली. तिच्या डोळ्यात पटकन पाणी आले. तिने ते पुसत खोलीतली लाईट लावली आणि तिला पाहत म्हटले, प्रिया, अंधारात का बसलीस? आई, आयुष्यातच अंधार पसरला, आता खोलीत कशाला उजेड हवा? हे बघ प्रिया, जे झालं ते विसरून जा, एक वाईट स्वप्न म्हणून, आणि नवी सुरुवात कर. कसं विसरू त्याला, ज्याने मला भविष्याची स्वप्न दाखवली होती. हे बघ, तो तर निघून गेला, मग तू कशाला उगाच त्रास करून घेतेस? प्रियाचे बाबा बाहेर राहून सर्व ऐकत होते. ते आत येत म्हणाले, बरोबर म्हणते तुझी आई. त्या मुजोराची कशाला हवी आठवण, विसरून जा त्याला. माझे सोड प्रिया, तुझ्याही विनवणीला भीक सोड दयाही नाही दाखवली आणि त्याच्यासाठी तू ही अवस्था करून घेतलीस. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलला तो, पण वास्तवात विश्वासघाती ठरला. दोन वर्षापूर्वी आपल्याच तोंडाने त्याने सांगितले होते की दोन वर्षांनी मी लग्न करीन आणि आता फिरला तो आपल्या मताशी, आणि त्याच्यावर कसला भरोसा ठेवायचा? दोन वर्षांनी येऊन सांगेल मला तुमच्या मुलीशी लग्नच नाही करायचं. प्रिया, अशा माणसाशी संबंधच नको. आपण चांगले स्थळ पाहू आणि तू लग्न कर आणि सुखी हो.
नाही बाबा, मी त्याच्याशिवाय दुसऱ्या मुलाचा विचारही करू नाही शकत. मग काय, त्याची वाट पाहत म्हातारी होणार आहेस? तुम्ही शांत व्हा बरं. काय शांत होऊ सुषमा, गेली चार दिवस तिच्या चेहऱ्याकडे पाहिले की वाईट वाटते. आपल्या हसत्या खेळत्या प्रियाची अवस्था पाहून चीड येते. मला वाटते त्याच्या थोबाडीत दोन माराव्या. माहीत आहे मला, माझी अवस्था काही वेगळी नाही. ज्या फुलाला आम्ही एवढी वर्ष सुखात वाढवलं, तिला कधीच दुःखाची जाणीव होऊ दिली नाही. ती आज अशा अवस्थेत पाहून एकच विचार येतो की नऊ महिने वेदना सहन केल्या ते हेच पाहण्यासाठी. आणि आईचे डोळे डबडबले. थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही. आई आपले डोळे पदराला पुसत होती, तर खंबीर असणारे बा प्रियाचे बाबाही आज आपल्या चेहऱ्यावर आपल्या वेदना लपवू नाही शकले. आई आणि बाबाही आतून तुटलेले प्रियाला जाणवले. आपल्यामुळे आपल्या आईबाबांना होत असलेला नाहक त्रास तिला जाणवला. तशी ती उठली आणि तिने आईबाबांच्या पायावर डोके घालून घेतले. तिला आईबाबांनी उठवले. आई बाबा, मला माफ करा. माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे. तुम्ही मला कधीच दुःख जाणवू दिले नाही, दिले ते फक्त प्रेम. तुमचे प्रेम माझ्यासाठी नेहमी अनमोल राहील. पण बाबा, मला दुसरे लग्न नाही करायचं. मला तुमच्याबरोबर राहायचं आहे कायम. तुम्ही असताना मला साथीची गरज कशाला? पण बेटा, आयुष्यभर एकटीच राहणं सोपे नाही. का आई, तुम्ही असाल ना माझ्याबरोबर, माझ्यावर प्रेम करणारी माणसं? पण प्रिया, मला असं वाटतं तू लग्नाचा विचार कर. कोणाला माहीत, तुला त्याच्यापेक्षा प्रेम करणारा मिळाला तर? पण तो नाही ना आई. मी माझ्या मनात तोच जोडीदार निवडला आहे, त्यामुळे मला माफ करा. मग काय, तू अशीच जगणार रडत? नाही बाबा, मी ठरवलंय, आजपासून मी तुम्हा दोघांसाठी जगणार, पण लग्नाचा परत विषय नको. म्हणजे आयुष्यभर त्याच्यासाठी झुरत राहणार? नाही आई, आजपासून त्याचा अध्याय माझ्यासाठी संपला. आता मी तुमच्यासाठी जगणार. लहानपणी तुम्ही मला सुखात ठेवले, आता माझी वेळ.
आईबाबांनी प्रियाला घट्ट मिठी मारली. बाबांनी आईला विषय इथेच संपवू, पुढे पाहू काय होते ते असा इशारा केला. खरंच प्रिया अनुजचा अध्याय आपल्या आयुष्यातून संपवेल की कुठल्या नवीन अध्यायाला सुरुवात होईल?